मित्रांनो, येत्या चार पाच दिवसापासून ढगाळ वातावरण मोठ्या प्रमाणावर तयार झालेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, काही तालुक्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर पावसाचं प्रमाण देखील आपल्याला बघायला मिळाले आहे. मित्रांनो, जर तुमच्याकडे ढगाळ वातावरण असेल तर ढगाळ वातावरणामध्ये कोणता स्प्रे कांद्याच्या रोपासाठी घ्यावा याविषयीची ऑलरेडी आपण एक व्हिडिओ तयार करून आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. परंतु मित्रांनो, काही कालांतराने काही तालुक्यांमध्ये जो पाऊस पडला, पाऊस पडल्यानंतर कोणती बुरशीनाशकं वापरावी याविषयीची देखील आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. परंतु त्या अगोदर मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या वर्षाचं वातावरण अत्यंत भयानक आणि एकदम बोगस वातावरण आहे. यामुळे जास्त प्रमाणामध्ये कांद्याच्या रोपामध्ये रोगट प्रमाण झालेलं आहे. त्यामध्ये शेंडे पिवळे पडणं असो किंवा त्याचबरोबर मुळकूज होणं असो. मग मित्रांनो, अशा परिस्थितीत जर जास्त प्रमाणामध्ये रोपामध्ये मुळकूज असेल, अशा मुळकूजमध्ये किंवा शेंडे पिवळे पडण्यामध्ये आपण पॉवरफुल जे बुरशीनाशकं घेतो, बुरशीनाशकाचा स्प्रे घेत असतो, त्यामुळे ते जे रोप आहे मित्रांनो वरच्या वर चांगल्या प्रकारे हिरवं दिसत असतं, पण मित्रांनो खाली त्याची जी मुळे आहे ती मुळी अत्यंत कमकुवत होत असते. अशा परिस्थितीत आपण स्प्रे करतच राहतो, स्प्रे करतच राहतो, त्याबरोबर त्याच्यामध्ये खतं देणं, हे देणं, ते देणं चालू राहतं. त्या प्रकारचं जे कांद्याचं रोप आहे ते रोप जर आपण शेतामध्ये उपटून लावलो, लावल्यानंतर देखील त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर लावलेल्या कांद्यामध्ये देखील आपल्याला मर बघायला मिळत असते. त्याचबरोबर मित्रांनो, ही जी मर आहे, मर तर होतेच होते, पण लावण्याचा खर्च देखील मोठ्या प्रमाणावर आहे. जर आमच्या तालुक्याचा जर विचार केला तर साधारणतः पंधरा ते सोळा हजार रुपये प्रति एकराप्रमाणे कांदा लागवड होत आहे. त्यामुळे मित्रांनो, हे असे रोप लावण्यापेक्षा, या अशा रोपाला खर्च करण्यापेक्षा सोललेलं बरं. मित्रांनो, आपल्याला आपण शेतकरी आहोत, आपण कांदा लावत असतो, त्याचबरोबर कांद्याचे आपल्याला जेवढे अनुभव आहेत तेवढे अनुभव कोणालाच नाही, ही गोष्ट देखील लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण की मित्रांनो, आपल्या कांद्याच्या रोपाची परिस्थिती काय आहे हे आपल्याला माहिती आहे. परिस्थिती जर चांगली असेल तर मी आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जी बुरशीनाशकं सांगणार आहोत त्याचा एक हात काढून घेणं गरजेचं आहे. जर मित्रांनो कांद्याचं रोप व्यवस्थित नसेल तर खर्च करणं सोडून द्या, त्याऐवजी तुम्ही गहू किंवा इतर पिकं तुम्ही घेऊ शकतात. इथून पुढं तुमच्या मर्जीचा प्रश्न असणार आहे. आणि मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचं कांद्याचं रोप अजूनही पाऊस पडल्यानंतर देखील अजून काहीतरी पर्सेंटमध्ये चांगल्या प्रकारे रोप आहे, त्यामध्ये आपण प्रक्रिया केल्यानंतर किंवा स्प्रे घेतल्यानंतर देखील सुद्धा चांगल्या प्रकारे लागवड करू शकतं, लावल्यानंतर देखील प्रॉब्लेम येणार नाही. अशा परिस्थितीत ज्या शेतकऱ्यांचं रोपं असतील त्यांनीच या व्हिडिओमधील जे मी तुम्हाला बुरशीनाशकं सांगणार आहे यांचा तुम्ही वापर करू शकता. तर मित्रांनो, चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, ज्यांचं कांद्याचं रोप अजूनही चांगल्या परिस्थितीत आहे त्यांनी आता एक स्प्रे घ्यायचा आहे. स्प्रे घेत असताना मित्रांनो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही एक बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. मित्रांनो, बुरशीनाशकाचा वापर करत असताना तुम्ही कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाचा तुम्ही वापर करू शकता.
याचा देखील पाऊस पडल्यानंतर चांगल्या प्रकारे आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये स्प्रे जर केला तर रिझल्ट बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मित्रांनो कॅब्रिओ टॉपचा जर विचार केला तर कॅब्रिओ टॉपमध्ये मेटिराम पंचावन्न पर्सेंट, त्याचबरोबर pyraclostrobin five percent W G फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक नामांकित बुरशीनाशक आहे. मित्रांनो डब्ल्यू जी फॉर्ममध्ये आहे म्हटल्यानंतर कॅब्रिओ टॉप हे लहान लहान शेवळ्या असतात ना, शेवळ्याच्या तुकड्यासारखं हे तुम्हाला बुरशीनाशक बघायला मिळणार आहे. याचा वापर करत असताना प्रति लिटर पंपासाठी अडीच ते तीन ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी तुम्ही कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. त्याचबरोबर मित्रांनो कॅब्रिओ टॉप या बुरशीनाशकामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं टॉनिक तुम्हाला वापर करायचं आहे. त्यामध्ये मित्रांनो इसाबियन असेल किंवा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हटल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बायोविटा एक्स असेल, सागरिका असेल किंवा त्याच्यामध्ये गोदरेज कंपनीचं विपुल असेल, याचा देखील तुम्ही याच्यामध्ये स्प्रेसाठी वापर करू शकतात. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला पाऊस पडल्यानंतर या बुरशीनाशकाचा स्प्रे घेतल्यावर तुम्हाला दिसून येणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो नंबर दोनचं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे मित्रांनो बी एस एफ कंपनीचंच मेरिऑन. मित्रांनो मेरिऑन या बुरशीनाशकाचा पाऊस पडल्यानंतर देखील चांगल्या प्रकारचे रिझल्ट आहेत. त्याचबरोबर पाऊस पडल्याच्या आधी आधी जरी तुम्ही याचा स्प्रे घेतला तरी चांगल्या प्रकारचे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहेत. मेरिऑन हे बुरशीनाशक मित्रांनो लॉंग टर्मसाठी म्हणजेच दहा पंधरा वीस दिवसापर्यंत काम करतं आपल्या रोपामध्ये एकदा जर स्प्रे घेतला तर. त्यामुळे मित्रांनो मेरिऑनचा स्प्रे घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कॅब्रिओ टॉप ऐवजी तुम्ही मेरिऑनचा वापर करू शकता. मित्रांनो मेरिऑनचा वापर करत असताना प्रति पंपसाठी दहा एम एलपर्यंत तुम्ही वापर करू शकता. मित्रांनो वीस लिटरच्या पाट पंपसाठी दहा एम एल तुम्हाला स्प्रेसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो मेरिऑनचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फ्लुक्सापायरोक्साईड अडीचशे पर्सेंट, त्याचबरोबर पायराक्लोरोस्ट्रोबिन अडीचशे पर्सेंट एस सी फॉर्ममध्ये उपलब्ध असणारं हे एक बुरशीनाशक आहे. मित्रांनो याचा चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही कॅब्रिओ टॉप ऐवजी मेरिऑनचा देखील वापर करू शकतात. कॅब्रिओ टॉप असो किंवा मेरिऑन असो, दोघांपैकी कुठल्याही एकाचा वापर करू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचे तिसरं बुरशीनाशक म्हणजे बायर कंपनीचं एलिएट. मित्रांनो एलिएटचा देखील चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळतो. मित्रांनो हे एक आंतरप्रवाही बुरशीनाशक आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळ्यात फास्ट काम करणारं हे एक बुरशीनाशक आहे. याचा देखील मित्रांनो चांगला रिझल्ट आपल्याला कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही बायर कंपनीचं एलिएट या बुरशीनाशकाचा देखील तुम्ही वापर करू शकता. एलिएट या बुरशीनाशकाचा स्प्रे करत असताना प्रति लिटर पाण्यासाठी अडीच ते तीन ग्राम प्रति लिटर पाण्यासाठी तुम्हाला बायर कंपनीचा एलिएट या बुरशीनाशकाचा स्प्रेसाठी वापर करायचा आहे. मित्रांनो ही जी तीन बुरशीनाशकं सांगितली यांचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्या कांद्याच्या रोपामध्ये बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या तिघांपैकी कुठल्याही एकाच बुरशीनाशकाचा स्प्रे एकदा करण्यासाठी तुम्हाला वापर करायचा आहे. या बुरशीनाशकाचा स्प्रे घेत असताना वातावरण पूर्णपणे मोकळं होऊ द्या. त्याचबरोबर जे पावसाचं पाणी पडलेलं आहे, पाऊस पाणी पडल्यानंतर उघडून गेल्यानंतरच तुम्हाला या बुरशीनाशकाचा स्प्रे घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे रिझल्ट तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो ही जी बुरशीनाशक आहेत ही बुरशीनाशकं फवारत असताना त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं नामांकित तुम्हाला जे वाटेल ते स्टिकर तुम्ही वापरणं गरजेचं आहे. स्टिकरचा शंभर टक्के तुम्ही वापर करा. स्टिकरचा वापर केल्याने चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटतं. त्याऐवजी जे आपण औषध वगैरे जे फवारत असतो ते व्यवस्थितपणे पातीला चिटकतं, त्याचबरोबर व्यवस्थितपणे ते काम देखील करतं. त्यामुळे तुम्ही एखाद्या नामांकित चांगल्या कंपनीचं स्टिकर तुम्ही वापर करायचा आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर आपल्या मित्रांसोबत देखील शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला काही प्रश्न पडला असेल, काही प्रश्न विचारायचा देखील असेल तरी तुम्ही देखील आपल्या चॅनलवर कमेंट करू शकता.